त्यांना सांगितले की वा पाठीमागे बसण्यापेक्षा समोर यावं.
माझं नाव माझं नाव राजलक्ष्मी अनिल शिंदे. मी एक गीत सादर करणार आहे.
हा आपला कार्यक्रम आहे.
धन्यप्रभाईची पुण्याई कशी आली ओ फळाला, धन्यप्रभाईची पुण्याई कशी आली ओ फळाला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला.
जोरदार टाळ्या वाजवा,
मराठा रक्षणाचा विडा या वाघाने उचलीला, मराठा रक्षणाचा विडा या वाघाने उचलीला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला. या शांतते रॅलीचा त्याने टपाव गाठीला, या शांतते रॅलीचा त्याने टपाव गाठीला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला.
पण जोरदार टाळ्या वाजवायच्यात.
आले किती अन गेले किती, आले किती अन गेले किती, गेले किती शंभर, गेले किती शंभर. हय हय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, हय हय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
पाटील एक नंबर.
आले किती अन गेले किती, आले किती अन गेले किती, गेले किती शंभर, गेले किती शंभर. हय हय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, हय हय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
या लाडक्या जिजाऊच्या लेकीसाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण उत्साह वाढवलायचा.
एक मराठा
लाख मराठा
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटलांचा बालेकिल्ला,
Beed जिल्हा, Beed जिल्हा,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.